कारण आज बघा तुम्ही गाड्या एवढ्या जमना त्या, कारण रोज मैदान आहे ती, पण इथं आज गाड्या भरपूर जमल्या त्या.
म्हणलं की अं, लाखो प्रेक्षकांच्या मनामध्ये सु सुंदर भारतची जोडी पळताना चित्र समोर राहतं डोळ्यासमोर. नागठाण्याचं मैदान असेल.
कधी अशी थोडक्यात निकाल घेतला असं कधीच नाही.
हां, विजयाचा सुवर्ण काळ आणि कुठेतरी बैल थोडंसं कमी आली पळायला, त्यानंतरचा काळ, ह्यामध्ये काय फरक जाणवतो?
फायनलला त्यांनी एक एक टांग्याने एक नंबर केले. काय भीती नाही, आपला बैल ओरिजिनल आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही भीती नाही.
बरोबर आहे,
तुम्हाला सांगितले मागाशी पण आमची निम्म्या रात्री जरी टेस्ट केली बैलांची तरी आम्ही तयार. संघटना ही पाहिजेच, संघटना नसली तर तुम्हाला कोणी विचारणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय विचारणार की ताकद एक एक म्हणतो ना आपण, एकीचं जी बळ ही पाहिजेच.
बरं, बकासुर आणि सप्तहिंद भारत कधी आपल्याला पळताना दिसेल? मित्रांनो, आपण आहोत आता डोरलेवाडीच्या मैदानामध्ये आणि आपल्याला भेटलेले प्रसिद्ध बैलगाडी मालक किरणआप्पा. आप्पा नमस्ते, काय सांगाल आज भारतला घेऊन आला मैदानामध्ये?
नमस्ते. भारतला गेल्या वर्षी इथं फायनल राहिलेला आणि म्हणजे यात्रा कमिटीची इच्छा होती म्हणून मी बैल आज इथं आणला आणि गाडी गटपास झाला आहे
बर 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 गटपास झाला. आणि काय काय अनुभव आहेत? मागच्या वर्षी सुद्धा सर्व महाराष्ट्रातल्या बैलगाडी शौकीनांच्या मनातली बैलजोडी पळाली होती, ती म्हणजे सुंदर आणि भारत.
आणि भारतची गाडी पळालेली आणि गाडीने फायनल पण केला होता.
हां
आणि आज इथं बरेच जण म्हणजे एक काही काही जण भीती जाईना आले नाहीत, काही काही जण म्हणजे जो खरोखर ओरिजिनल बैल आहेत पळणारे ती बैल आज शंभर टक्के इथं आली त्या आणि गोरगरिबांची बैल आज सं संपूर्ण बैल इथं आज आली.
हां, आज कसं वाटतं हे मैदान बघितल्यानंतर कसं वाटतं?
आज बै मैदान इथं म्हणजे रितसर मैदान चालू आहे आणि भरपूर गाड्या जमल्या आज इथं.
हां, आणि तसं पाहायला गेलं तर आपा डोपिंग टेस्टच्या विषयी तुमचं मत काय?
आणि शंभर टक्के ती म्हणजे आपल्या संघटनेने निर्णय घेतला तो योग्य घेतलेला आहे. कारण जे आपल्या भागातली सर्रास बैलं म्हणजे त्याच्या पळणार नाहीत आणि जी मोठ्या मोठ्या मैदानात त्याचा जी उपयोग बाहेरून येणाऱ्या बैला शंभर टक्के करतात. आणि आज बऱ्यापैकी तुम्ही बघताय, तुम्ही पण सकाळ की आज किती बैल मालक आणि बैल आज किती जणांचे बैल आज इथं आले.
म्हणजे बरेचसे अनोळखी चेहरे वाटले
हां, आणि म्हणजे सर्रास बैल आज इथं आलेले आहेत.
सर्रास बैल आहेत, म्हणजे जे आपले असं
आणि आज आपल्या भागातली शंभ शंभर टक्के बैल आज इथं आहेत पळणारे.
बरोबर आहे, बरेच लांब लांब आलेत, माळशिरस भाग आला आहे.
हो, आज इथं चोपन्न गट झाले नऊ नऊ क साडेचारशे ते पाचशे गाडींनी सहभाग घेतला इथं.
बरोबर, चोपन्न. हम्म
कारण आज बघा तुम्ही गाड्या एवढ्या जमना त्या, कारण रोज मैदान आहे ते, पण इथं आज गाड्या भरपूर जमल्या त्या.
हम्म आता प एक महिना झाला यात्रेंची मैदानं चालू आहेत सगळीकडं, बरेचशी मैदानं सुरू आहेत यात्रांची ह्याची. आणि पाहायला गेलं तर कुठेतरी दोनशे अडीचशे गाडी जम
अडीचशे तीनशे गाडी लई झाली, पण आज इथं साडेचारशे ते पाचशे गाडींनी सहभाग घेतलेला आहे. कारण या गावचा एक इतिहास आहे की आता मैदान रितसर होतं आणि गावचा बैल इथं पळत नाही.
पाचशे गाडी. हम्म हम्म
महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी आज गावचा बैल कोणताही पळून देत नाही.
बरोबर आहे. हां,
आज त्यांच्या पण गावात भरपूर बैल पळणार आहे ती. डोरलेवाडीचा इतिहास आहे की त्यांच्या गावचा बैल कधीच पळत नाही.
बरं बरं. मैदानात रान कसं आहे पळायला?
मैदानाचं एक नंबर रान आहे आणि मातीचं रान आहे.
रात्रीचं रान कसं लागतोय?
शंभर टक्के जे कसं कसाची बैल आहेत त्यांचीच गाडी इथं पळते.
भारतच्या विषयी काय सांगाल? सप्तहिंद केसरी भारत म्हणलं की लाखो प्रेक्षकांच्या मनामध्ये सु सुंदर भारतची जोडी पळताना चित्र समोर राहतं डोळ्यासमोर. नागठाण्याचं मैदान असेल किंवा मागचा दोन वर्षापूर्वीचा काळ असेल जो गाजवलेला आहे तुम्ही.
दोन वर्षाच्या इतिहासातला असा होता की भारत सुंदरच्या गाडीनं म्हणजे आत्ता सगळेच बैल पळते, त्यांना सगळे बैल आपलेच आहेत, पण भारत सुंदरच्या गाडीचा एक म्हणजे इतिहास सांगतो की ती गाडी कधी अशी थोडक्यात निकाल घेतला असं कधीच नाही.
हं. हां,
फायनलला त्यांनी एक एक टांग्यांनी एक नंबर केली ती. म्हणजे आत्ता बैल पळते ते असं काय नाही, पण त्या गाडीचा इतिहास की सुट्टा एक नंबर करणे म्हणजे त्यांनी ते गाजावले.
बरं बरं फरक आहे दु हं.
कमसे कम एक चाळीस पन्नास नंबर मैदानात त्यांनी असं सु फायनलला कमसे कम एक सगळ्यांना एक नंबर केलेला आहे. ते
विजयाचा सुवर्ण काळ आणि कुठेतरी बैल थोडंसं कमी आली पळायला, त्यानंतरचा काळ, ह्यामध्ये काय फरक जाणवतो का?
शंभर टक्के जाणवतो. पण आपण आपलं आपण एक कलाकार आहे की आपण मूर्त्या घडवणारे माणसं आहे, त्याच्यामुळं आपण त्यानं त्याचं काम केलेलं आहे, त्यानं आपलं नाव केलेलं आहे.
बरोबर.
आता येणाऱ्या काळात त्याला आपण चांगलं जपायचं आहे की त्यानं आपल्याला चार पाच दोन वर्ष आपल्याला म्हणजे त्यानं हारही माहीतच नव्हती मला की भारतला नेला आणि कधी मार खाल्ला असं कधीच गोष्ट नाही.
हं.
हा त्याचा उतरता काळ चालू आहे आणि त्याच्या दुखापतीत एक दीड वर्ष गेलं ना, त्याच्यामुळं त्याच्यापासून आता आपल्याला काही अपेक्षा नाही आहे.
बरोबर.
आणि माझ्या दावणीला आज दुसरी पण बैल आहे, तुम्ही बघताय सगळी बैल म्हणजे पाळणारी बैल आहे ती.
हं, हं. हं.
आणि शंभर टक्के त्याच्यागत नाव कोण करू शकत नाही, कारण त्याने इतकं नाव केलं आहे की ती म्हणजे मोजू पण शकत नाही. पण शंभर टक्के त्याच्या पावला थोडे मागं आहे तीच.
बरोबर आहे. हं, हं. आणि विशेष म्हणजे त्याचा कुठला काळ म्हणजे आजारपणाचा कुठला काळ, कुठनं सुरुवात झाली आजारपणाला?
लागलं का तेव्हापासून तो बैल एक मनात भीती बसली त्याच्या, मग ते पुढं आला की ते तसंच अजून करतो, कारण तो आता उतरत्या काळात बैलाच्या ती ध्यानातनं जात नाही ना.
बत भीती बसल्या. हां, बरं बरं. हं, हं, हं.
आपण एखादा दुसरा कोंड आदत कोंड असतं की त्याच्यात ध्यानातनं ती जातं, पण तो त्याचा पूर्ण म्हणजे झालेला आहे तो बैल त्याच्या ध्यानातनं जात नाही.
जातं.
ती तो पुढं आला तसंच करायला बघतो, म्हणजे त्याला ती लागलेला मार लागला ना तिथं.
हं, हं. हं, हं. कसा कसा कवर कसा करता आणला त्याच्या मनातनं भीती कशी कमी केली?
कवर म्हणजे त्याची बरंच एक वर्ष झालं त्यासाठी झटलो या, त्यासाठी लय उपचार केलं, त्याच्यावर त्यानं रिकव्हरी पण केली.
हं.
पाच सहा मैदान लगेच त्याने एक नंबर केलं पुन्हा.
हं, हं.
आता तो बैल गॅपवरच होता आणि आता आहे आता आमच्या कराड भागातील मैदान मी आता चा काढतो.
बऱ्यापैकी बरोबर करताय.
म्हणजे
आणि विषय म्हणणं काय तुमचं?
टेस्टविषयी शंभर टक्के ज्यांना तो उपयोग करतो ते शंभर टक्के येणार नाही.
बरोबर
आपल्याला काही भीती नाही, आपला बैल ओरिजिनल आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही भीती नाही.
बरोबर
तुम्हाला सांगितले मागाशी पण आमच्या निम्म्या रात्री जरी टेस्ट केली बैलांनी तरी आम्ही तयार आहे.
बरोबर
आणि जी करते ती संघटना चांगल्यासाठीच करते, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आणि मी पण एक संघटनेतला आहे.
बरोबर हं.
आणि आपण सगळे ही संघटना म्हणजे संघटना ही पाहिजेच.
बरोबर
संघटना नसली तर तुम्हाला कोणी विचारणार नाही.
बरोबर आहे.
काय विचारणार की ताकद एक एक म्हणतो ना आपण, एकीचं जी बळ ही पाहिजेच.
बरं. हं, हं.
आज आपण दीडशे दीडशे दोनशे दोनशे किलोमीटर लांब जातो, यात्रा कमिटी म्हणा कोण आयोजक म्हणा, पण आपल्याला संघटना आपल्या पाठीशी आहे ना, संघटना ही पाहिजेच.
बरोबर बरोबर आहे. एक मोठी ताकद आहे संघटना आपली.
संघटनेची पाहिजे आणि संघटनेची सगळ्यांनी का नाही इज्जत ठेवावी आणि माझं एवढंच म्हणणं आहे.
बरं बरं. आणि विशेष म्हणजे सांगायला गेलं तर या दीड वर्षामध्ये कसे अनुभव कसे आले?
अनुभव म्हणजे मी नव्याण्णव टक्के म्हणजे पायरा माझ्या रिलेशन माझी माणसं आहेत, संबंध माझ्या आहेत, त्याच्यामुळे मला मी त्यांच्यासोबतच पायऱ्यात बैल पळवला आहे.
हां हां बरं.
माझ्या वाईट काळात मला बऱ्याच जणांनी सहकार्य केलेलं आहे.
हां
मी अजून म्हणजे बऱ्याच जणांना फोन केलाच नाही पायऱ्याला, जी माझ्या जीवाभावाच्या येते का नाही त्यांनी मला बैल कधीही देते.
हां कधी दिला.
आता एक प्रश्न सगळ्यांच्या मनातला प्रश्न येतो, अं, दशम हिंद केसरी बकासुर आणि सप्तहिंद भारत कधी आपल्याला पळताना दिसेल?
लवकरच आपल्या आता कराड भागात आम्ही एक मैदान पडले, तिथं आमची म्हणजे पळवायची इच्छा आहे आणि शंभर टक्के ती लवकरात लवकर पूर्ण होईल.
पूर्ण होईल म्हणजे लवकरच ही जोडी म्हणजे
हो, बैल म्हणून तर जर आता म्हणलं फेर हे करून बैलाचं एक दोन मैदान करून शंभर टक्के ती गाडी पळेल.
आता किती दिवसाची गॅपनं तुम्ही मैदानात आलाय?
बैल असा काय नाही पळवत, म्हणजे आठ दिवस बैलाला व्यायाम चालू आहे.
बर.
बैल आम्ही पळवत म्हणजे आता हे संबंधातला आज पंधारकरांनी आमचा संबंध आहे ती, त्यासाठी आम्ही आलो.
हं.
सुंदर आणि भारतच पळवायची आमची म्हणजे, पण बैल परवा दिवशी बैल पळाल्यामुळे सुंदर आम्ही थांबवला आणि भारत काय पळवला नव्हता ह्या मैदानासाठी, मग ते एखाद्या मैदानात ती पण गाडी आम्ही पळवणार आहे.
इच्छा होती ह्याच ह्या मैदानात. हं. बर बर बर. हां बरं. ती मग ती कधी दिसेल बा सुंदर भारतची जोडी?
ती पण पळ लवकरात लवकर पळवणार आहे.
बरं. अजून काय नवीन केलेत का वस्तू तयार काय?
हाय रायना पळतोय, बाजी आहे, बिरा आहे, बैल पळते.
हां.
त्या दिवशी रायना आणि तेजाची गाडी सेमीला थोडक्यात मार खाल्ला.
बरं बरं. आणि आज कोण पळाला भारत बरोबर?
भारतभर आज तो पंधाऱ्याचा रायबा पळाला.
हां. आणि गाडी कोणी चालवली आज? जॉकी?
दुऱ्या ड्रायव्हर सौतर.
बरं बरं. काय अनुभव काय सांगतात म्हणजे आता चर्चा काय, तुम्ही आता सर्व सगळे तुमच्याशी कनेक्टेड आहेत बैलगाडी मालक, टेस्टच्या विषयी चर्चा काय येते बाकीच्यांची?
टेस्टचा विषय आपल्या कराड भागातनं कोणा म्हणजे आमच्या भागातले कोणाचा काय विषय येत म्हणजे काय नाहीच त्या गोष्टी ना.
हां. हम्म.
नव्याण्णव टक्के आपल्या भागातला बैल त्याच्यावर नाहीच उपचार माणूस कोण करत.
हम्म.
सर्रास बैल आपले तुम्ही पळताना येते आणि म्हणजे एक ताकदीचे बैल म्हणतो ना आपण, कष्टाचे स्वबळावरचे बैल आहेत.
हम्म. सोवळावरती पैलवान जसे तयार झालेले दावण्या
स्वबळा हां स्वबळावरचे बैल आहेत ना. आपला येऊ मातीचे खेळ आहे, त्याच्यामुळे आपले माणूस नव्याण्णव टक्के याचा वापर करत नाही.
अंगचाच पळ आहे का?
हां, याचा वापर करत नाही आणि हे केलं एक नंबर केलेला आहे.
हं. एक नंबर केलं. आता मध्यंतरी कराड तालुक्यामध्ये एक वडगाव हवेलीला बहुतेक मला वाटतं एक पाच लाखाचं मैदान झालं, म्हणजे तिथं पण आता मोठ्या रकमेची चांगले मैदान व्हायला लागलेत.
हो, कराड भागात आता दोन तीन मैदानं झाली बघा. आता अजून येणाऱ्या एक एक तारखेला पण तीन लाखाचा आहे.
हां.
म्हणजे अजून भरपूर मैदानं, अजून दोन महिने तुम्हाला भरपूर मैदानं मोठे बघायला भेटतील.
बरं बरं. आणि रानं पण आता शेतं पण क्षेत्र मोकळे झालेले आहेत.
चा शेतं पण मोठे मोकळे झाली ती आणि चांगली मैदान रितसर मैदान होते ते
हां. रितसर मैदान म्हणजे तिकडं पण आता चांगलाच जो नाद चांगला वाढू लागला आणि त्या जोडीला
शंभर टक्के. आणि क भागातला बैलही पळतोच आणि मैदानी रितसर होते ते, आम्हाला पण अभिमान आहे ना.
रितसर होत अभिमान आहे. बरोबर आहे. निश्चित मित्रांनो, कराड भागातली एक सुंदर अशी आणि नामांकित मैदान होतात. आपा भारतचं काय एखादं भारतच्या नावाने एखादं दुसरं मैदान ओपनचं होईल का, काय वाटतंय का भविष्यात?
करणार की आम्ही शंभर टक्के आमची तयारी आहे आणि येणाऱ्या एक तुम्हाला दोन महिन्याभरात त्याच्या नावानं आम्ही मैदान घेणारच आहे.
घेणार आहे. बरं बरं. त्यावेळेस भारत सेलिब्रिटी म्हणून असेल मैदानात.
भारत आम्ही पळवणार नाही आमच्या मैदानात आणि त्याच्या त्याच्यामध्ये त्या जो तो काय करू त्यांनी लय आमच्यासाठी केलेला आहे.
हां हां.
म्हणजे त्यानं त्याची आता गोष्ट ती आपण काय आहे की त्याच्यामुळं आम्ही आहे सगळी, म्हणजे नाव आहे त्याच्यामुळंच आहे.
म्हणून बरं बरं. पण बऱ्याच वेळा चर्चा होती चॉकलेट हिरो आता मैदानात दिसत नाही, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही विषय आता येतो मैदानात पण जी बैला संघ जी क्रेज होती ती घडवायची आपण अं, घडवल्याशिवाय काय नाही, कारण आता आपण त्याच्यापासून अपेक्षा ठेवत नाही ना.
हां. हम्म. हम्म.
त्यामुळे हाय थोड्या दिवसात अं, शंभर टक्के.
तुम तुमची जिद्द फार मोठी आहे, तुमच्या जिद्दीला सलाम आहे. आणि निश्चितच भारत तर कमबॅक करेल, पण त्या जोडीला अजून रायना आहे, दुसरे आहेत, ते पण तुमचं परत.
तुम्हाला येणाऱ्या वीस तारखेला पण अं, मी शंभर टक्के तुम्हाला उजेडात बैल आणून दाखवेन रायनाला की महाराष्ट्रात मी एक नंबरला बैल पळवणार.
हां, रायना. वीस तारखेला कुठल्या मैदानात?
हां. अं, कारव्याच्या.
कारवेला एक मैदान होणार आहे वीस तारखेला.
हां.
बरं, तिकडे मग टॉपमध्ये पळणार.
श अं, बैल पळतो दोन्ही साईड पब्लिकनं, म्हणजे त्याची भीतीच नाही.
बरं. बरं.
तो बैल जो पब्लिकचं भिताड मानते ना, तो ओरिजिनल बैल पब्लिकनं पळतो.
ओरिजिनल.
आणि पायरा पण मी चांगला केलेला आहे त्याचा, शंभर टक्के गुलाल होईल.
चला. हं. वीस तारखेला सुंदर बैलजोडी पळताना दिसेल. आज मित्रांनो सकाळी भेट नाही झाली, गर्दी खूप इतकी होती मैदानामध्ये की कोण कुठेही लक्षात येत नव्हतं, नेटवर्क पण जाम होतं. पण आप्पा दुपारी मला भेटलेच, मी शोधत आलो. सगळ्यांची इच्छा होती की आप्पांची, किरण आप्पांची मुलाखत घ्यावी, घेतलेली. अं, आप्पांनी पण चांगला प्रतिसाद दिला मुलाखतीला आणि आपल्याला निश्चितच अं, सप्तहिंद केसरी भारत आणि अं, दशम हिंद केसरी बकासुर लवकरच एकत्र पळताना दिसणार आहेत.
पळताना दिसेल.
धन्यवाद आप्पा.
धन्यवाद.